ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये एका क्षणात गेम पलटी झालेला आहे. सायली समोर आल्यावरती सुद्धा अर्जुन आपल्या वचनातून मागे न फिरता पूर्णाजीचं वचन पूर्ण करण्यासाठी सायलीकडे माफी मागणार आणि माझं जरी तुमच्यावरती कितीही प्रेम असलं तरी त्यापेक्षा जास्त मी पूर्णाजीला दिलेलं वचन पूर्ण करण्याकडे कल देणार असं म्हणत त्याने आता सगळ्यांचं मन जिंकलेलं असतं. आणि पूर्णाजी या सगळ्यामुळे चक्रावते. आपण एवढ्या म्हाताऱ्या असून आपल्याला हे कळत नाहीये जितका आपला नातू आपला विचार करतोय आणि आपण त्याला दुःखाच्या खाईत लोटतोय. यावरती सायलीला हेच सगळ्यांना दाखवून द्यायचं असतं. मग ऐन वेळेला या सगळ्यामध्ये प्रियाचा स्वार्थीपणामध्ये येणार आहे. सायली सुद्धा अर्जुनच्या वचनासाठी कशा पद्धतीने सॅक्रिफाईस करायला तयार होणार आहे आणि सायलीच्या या चांगुलपणाचा सगळ्यांच्या समोर कसा प्रत्यय येणार. आणि त्याचबरोबर प्रिया घाईघाईत अर्जुनच्या हातातून आपल्याला मंगळसूत्र घेण्यासाठी ज्या वेळेला प्रयत्न करणार त्याच वेळेला स्वतः प्रतिमा ते मंगळसूत्र काढून घेत, बास आत्तापर्यंत मी गप्प होते पण आत्ता गप्प बसणार नाही असं म्हणत पूर्णाजीला कसे खडे बोल सुनावणार आणि पूर्णाजीचे कान उघडत प्रतिमाने आज आज एका मुलीचं कर्तव्य पार पाडणे चुकणाऱ्या आईला तिने कशी अद्दल घडवले सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की. इकडे आता कुसुम सायलीला सांगत असते, सायली तू काळजी करू नकोस, हे माझ्याकडून तुला गिफ्ट समज की तुला तिकडे मी एंट्री करण्यासाठी पाठवते आहे आणि या एंट्रीमध्ये तुला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला जे करायचं आहे ते एंट्री करत तुला लग्नाच्या मंडपापर्यंत पोहोचायचं आहे असं म्हणत कुसुम आता सायलीला एंट्रन्स गेटपर्यंत घेऊन जाते आणि तिकडे आता धमाल होते ज्या वेळेला सायलीला तो युनिफॉर्म घालायला दिला जातो. सायली युनिफॉर्म घालत घालत आता सगळ्यांच्या नजरा चुकवत चुकवत तिकडून पुढे येते. आता प्रियाचे गुंड हे सगळीकडे टपून बसलेले असतात. चैतन्य ज्या वेळेला सायलीला पाहतो त्यावेळेला त्याचा आनंद गगनात मावेनासा होतो. चैतन्यने या सगळ्यामध्ये आता कारण सायलीला इथे येण्यासाठी किती अडथळ्यांना सामना करायला लागणार होता हे सगळं सगळं चैतन्याला माहिती असतं आणि त्यातच आता इकडे प्रतिमाने सुद्धा सायलीला पाहिलेलं असतं. ज्या वेळेला प्रतिमा सायलीला पाहते त्यावेळेला तिला खऱ्या अर्थाने आता सायलीला पाहिल्यामुळे खूपच आनंद होतो आणि ती आता विचार करते काहीही झालं तरीसुद्धा मी कुणाला काही सांगणार नाही. ज्या गोष्टीची प्रतिमा वाट पाहत असते ती गोष्ट झालेली असते. मग आता एक एक अडथळे पार करत सायली मंडपापर्यंत पोहोचलेली असते.
आता सायलीला मंडपाच्या आतमध्ये जिथे लग्न चालू असतं तिथे जायचं असतं, पण प्रियाची खूप घाई चालू असते. लग्नाचे सगळे विधी उरकायच्या आधीच प्रिया इकडे आता लवकरात लवकर विधी उरका, लवकर हे सगळं करा, लवकर ते करा असं करण्याचा प्रयत्न करते. त्याच वेळेला सायलीला सिक्युरिटी गार्ड आत येण्यापासून अडवतात. सायलीला अडवल्यावरती सायली आता त्यांच्याशी काही बोलणार तर ते सांगतात, इकडे ना बँड बाजावाल्यांना आत काय काम आहे, तुम्ही बाहेर थांबायचं आहे. मग त्याच वेळेला सायलीच्या मदतीला धावून येते आणि ती म्हणजे आता असते प्रतिमा. प्रतिमा म्हणते, काय करताय तुम्ही, मीच तिला आतमध्ये बोलवलेलं आहे. अहो ती बँडबाजावाली असली तरीसुद्धा ती माझी रिलेटिव्हसुद्धा लागते आणि त्यामुळे त्यामुळे आम्ही तिला आतमध्ये बोलवलेलं आहे, तुम्ही उगाचच अडथळा आणून आता हे करू नका असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सायलीला सोडलं जातं. प्रतिमा सांगते, इथपर्यंत मी तुला एक वचन दिलं होतं की ज्या वेळेला खरंच तुला गरज असेल त्यावेळेला त्यावेळेला खऱ्या अर्थाने मी मी या सगळ्यामध्ये तुझी साथ देणार आहे असं म्हणत प्रतिमाने तिचं वचन पूर्ण केलेलं असतं. तोपर्यंत आता प्रियाची सतत घाई चालू असते. चला चला उरका लवकर, गळ्यामध्ये मंगळसूत्र टाका आणि काही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता लवकर हे उरका. गुरुजी म्हणतात, हो बाकीचे सगळे विधी झाल्याशिवाय आपण आता घाई गडबड करू शकत नाही ना असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे प्रिया सांगायला लागते, हो गुरुजी उरका लवकर, लवकरात लवकर विधी उरका. आणि तोवरती आता मंगळसूत्र घालायची वेळ येते. ज्या वेळेला अर्जुन आता प्रियाच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालायला येतो त्याच वेळेला थांबा असं म्हणत सायलीने धमाकेदार एंट्री केलेली असते. सायलीला पाहिल्यावरती मग आता सगळेजण तू इथे, यावरती सायली आपल्या डोक्यावरची कॅप फेकून देते, आपल्या अंगावरचं टी शर्ट काढून टाकते आणि हो मी परत आलेली आहे. अर्जुन सुभेदार यांची पत्नी सायली अर्जुन सुभेदार. सगळेजण पाहायला अर्जुन अर्जुन सगळीकडे पाहतच बसतो तर सायलीची एंट्री झालेली असते. सायली सांगते, अर्जुन सरांची एक बायको असताना जर तुम्ही दुसऱ्या बायकोसोबत तिचं लग्न लावून देताय हे कितपत योग्य आहे असं म्हणत सायलीने अख्ख्या जमावासमोर खडा सवाल केलेला असतो. आता सगळेजण वळतात आणि आता सायलीकडे पाहायला लागतात. सायली सांगते, मला तुम्हाला सगळ्यांना विचारायचं आहे की काही झालं तरी जर मुलांनी चूक केली तर त्यांच्या वडिलांनी सुद्धा तीच चूक करायची असते का, किंवा त्यांच्या आई वडिलांनी त्यांच्या घरच्यांनी या चुका करायच्या का असं म्हणत सायली खडा सवाल करते. अर्जुन सर, मला तुम्हाला पण विचारायचं आहे, मी मान्य करते की आपलं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज झालं. कॉन्ट्रॅक्ट मॅरेज झाल्यानंतर या सगळ्यामध्ये आपण घरच्यांना फसवत होतो, पण तुम्ही कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं होतं ते याच कारणासाठी केलं होतं, कारण तुम्हाला या सगळ्यामध्ये या प्रियासोबत लग्न करायला लागू नये. मग असं असताना तुम्ही जर का परत तिच्याशी लग्न करताय, हा अन्याय कुणावरती आहे? मी तुम्हाला प्रश्न विचार. आता सायली अर्जुनच्या समोर येऊन उभी राहते. सायली अर्जुनला विचारायला लागते, सांगा मला, सगळ्यांनी सांगा, ज्या माणसाला ज्या मुलीसोबत लग्न करायचं नव्हतं त्यांच्यासोबत कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आणि त्याच मुलीशी यासाठी लग्न करताय. यावरती अर्जुन मान खाली घालतो आणि सायली, माझ्यामुळे तुम्ही दुखावला गेलात ही गोष्ट शंभर टक्के खरी आहे. मी या सगळ्यामध्ये तुम्हाला धोका दिलाय, मी तुमचा दोषी आहे. पण पण काही झालं तरी मी या सगळ्यामध्ये पूर्णाजीला विरोध करू शकत नाही. मी जर का पूर्णाजीला वचन दिलेलं आहे की की या सगळ्यामध्ये जर का जर का मी आता तिचं म्हणणं ऐकेन आणि तिलाच मी लग्न वचन दिलंय की लग्न करेन, तर मला हे लग्न करणं भाग आहे, तुम्ही मला माफ. यावरती सायली म्हणते, हे खूपच चांगलं आहे. म्हणजे कसं आहे ना, पूर्णाजीने वचनात अडकवताना हा विचार तुम्हाला केला नाही की तुम्हाला या सगळ्यामध्ये काय वाटेल किंवा तुम्ही या सगळ्यामध्ये काय सफर करत आहात. पूर्णाजीने स्वतःचा स्वार्थ बघितला. असं बघायला गेलं तर आपण विचार करतो की तुम्ही खूप चांगल्या प्रकारे हे करत आहात, पण पण तरीसुद्धा पूर्णाजी तुम्हाला या सगळ्या प्रकार समजून घ्यायला कमी पडते आहे. ठीक आहे, पण मी मी तुम्हाला कोणत्याही अडचणीत टाकणार नाही. जर का पूर्णाजीने तुमच्याकडून वचन घेतलंय आणि तुम्ही वचनात अडकलेले आहात, पण मी तर वचनात अडकलेले नाही, कारण माझं तुमच्यावरती प्रेम आहे. मी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज हे जरी त्यावेळेला केलं असलं तरी अजूनही मी तुम्हाला स्वतःला तुमची बायको समजते आणि माझं तुमच्यावरती आणि तुमचं माझ्यावरती प्रेम असल्याचं तुम्ही कबूल केलेलं आहे. हे ऐकल्यावर कल्पनाला धक्का बसतो, कारण ही गोष्ट कल्पनासाठी खूपच नवीन असते. कल्पना या सगळ्यामध्ये आता ही गोष्ट ज्या वेळेला ऐकते तेव्हा हे तिला कळत नाही की हे कधी घडलं, ही तर गोष्ट अर्जुन मला म्हणलाच नाही. त्यावेळी सायली म्हणते, तरीसुद्धा जर तुम्हाला माहिती आहे की तुमच्या मुलाचं माझ्यावरती आणि माझं तुमच्या मुलावरती नितांत प्रेम आहे, तरीसुद्धा जर तुम्हाला अजूनही हे सगळं करायचं असेल तर तुम्ही या सगळ्यामध्ये या गोष्टी करू शकता आणि तुमच्या मुलाचं लग्न या प्रियासोबत लावू शकता. पण पण मी अर्जुन सरांवरती प्रेम करते आणि ते सुद्धा माझ्यावरती. त्यानंतर तुम्ही विचार करा ते किती सुखी होऊ शकतील. यात प्रिया चिड प्रिया आता सा इकडे सायलीला सांगते, चल निघ इथून, आत्ताच्या आत्ता निघ, तुझं हे सगळं बोलणं ऐकायला इथे कुणी बसलेलं नाहीये. त्यावेळेला प्रतिमा तिला थांबवते, थांब तन्वी, मला सुद्धा तुमच्या सगळ्यांशी बोलायचं.
आता इकडे चैतन्य प्रतिमाकडे पाहतो आणि आता अर्जुनसुद्धा खूप आशेने पाहतो आणि प्रतिमा आत्या तू नको पूर्णाजीला काही बोलूस. यावरती प्रतिमा म्हणते, अर्जुन अरे मला जे बोलायचं ते मी बोलणार, आज मी गप्प बसणार नाही. मला खरंच मागचं काही आठवत नसेल, मला काहीही कोणतं घटना आठवत नसेल, मला माझी मुलगी कोण आठवत नसेल, मला बाकी नाती आठवत नसतील, पण पण मला आत्ता इथे आल्यापासून जितकं समजलंय ना तितकी ही गोष्ट आहे की सायली कधीही खोटं बोलत नाही. सायली आज जर का म्हणत आहे की तिचं अर्जुनवरती प्रेम आहे तर तिचं अर्जुनवरती प्रेम आहे आणि तुम्हाला कुणालाच का त्यांच्या डोळ्यामध्ये दोघांना दोघांचं एकमेकांविषयीचं असलेलं प्रेम दिसत नाही हे मला कळतच नाही आहे. त्या दोघांच्या डोळ्यामध्ये मला स्वतःला प्रेम दिसतं आणि ते प्रेम तुम्ही समजू शकला नाहीत हे तुमचं दुर्दैव आहे. आज मला पूर्णाई तुला विचारायचं आहे, या सगळ्यामध्ये दोन प्रेम करणाऱ्या जीवांना फक्त त्यांनी फसवणूक केली तुमची, एक खोटं बोलले, मला माहिती आहे ते खोटं बोलले ही त्यांची खूप मोठी चूक होती, म्हणून तुम्ही त्यांना या सगळ्यामध्ये अशा पद्धतीने अडकवणार आणि त्यांना या सगळ्यामध्ये अशा गोष्टी करायला लावणार हे मी कधीही खपवून घेणार नाही. पूर्णाजी तू मोठी आहेस पूर्णाई, तरीसुद्धा तू चुकलीस. तू विचार कर, ज्या मुलीचा तू इतके वर्ष शोध घेत होतीस, जर का सायलीला तुमच्या घराशी काहीही संबंध नव्हता तर सायलीने या सगळ्यामध्ये का बरं मला शोधून आणण्यासाठी इतकी मोठी रिस्क घेतली? मला शोधून आणण्यासाठी का बरं तिने आता अर्जुनशी खोटं बोलली? यावरती पूर्णाई म्हणते, प्रतिमा तू स्वतःच्या मुलीचं आयुष्य बर्बाद करायला निघालेस. प्रताप म्हणतो, हो प्रतिमा तुझं काय चाललंय, तू का स्वतःच्या मुलीच्या आयुष्याचा खेळखाना मांडलेला आहेस? यावरती आता इकडे चैतन्य सांगायला लागतो, थांबा सगळ्यांनी थांबा, जे काय आता बोलायचंय ते अर्जुनला बोलायचंय. अर्जुन सांग तुझ्या मनात काय आहे. त्यावरती आता अर्जुन सांगायला लागतो, मी तुम्हाला आधीच सांगितलंय की माझं मी पूर्णाजीच्या वचनात अडकलेलो आहे. माझं तन्वीवरती प्रेम कधीच नव्हतं ना याच्यानंतर पण कधी बसेल. मी फक्त मनातनं सायलीला आणि सायलीलाच माझी बायको मानलेलं आहे आणि त्यामुळे त्यामुळे फक्त आणि फक्त पूर्णाजीच्या वचनासाठी मी हे सगळं करतोय, पण माझ्या मनात सायलीच आहे. सायली म्हणतात ते शब्द आणि शब्द खरा आहे. मी सायलीला एका खऱ्या अर्थाने फक्त कॉन्ट्रॅक्ट वाईफ म्हणूनच पाहत होतो, पण वर्षभराच्या आतच मला गोष्टी उमगल्या होत्या. मला समजलं होतं की या सगळ्यामध्ये मी सायलीवरती प्रेम करायला लागलेलो आहे. सायली आणि माझं एक वेगळंच बॉन्डिंग तयार झालं होतं आणि त्यानंतर आम्ही प्रेम एकमेकांना व्यक्त करणार, पण त्याच वेळेला सगळ्यांच्या समोर ही घटना आली म्हणून म्हणून आमचं प्रेम व्यक्त करणं राहिलं आणि म्हणूनच या सगळ्यामध्ये आता मी सायलीला सांगू शकलो नाही, पण त्यानंतर मी सायलीला माझं प्रेम व्यक्त केलंय, सायलीने तिचं प्रेम मला व्यक्त केलेलं आहे आणि म्हणूनच म्हणूनच या सगळ्यामध्ये आता शेवटचंच हे आहे की मी पूर्णाजीचं वचन पूर्ण करणार, पण माझ्या मनातली गोष्ट नाही बदलू शकत. आणि तुमच्या सगळ्यांच्या समोर मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की पूर्णाजीच्या वचनाखातर केलेलं लग्न मी वचन लग्नाचं दिलंय, त्यानंतर प्रेम करण्याचं नाही. ही सुद्धा गोष्ट तितकीच खरी आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र येऊन आता इकडे सगळेच जण हतबल होतात. चैतन्य म्हणतो व्हेरी गुड, तुझ्या मनातली गोष्ट आता तू सगळी बोलून टाक. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच इकडे अर्जुन सांगतो बरोबर आहे, चैतन्य मला सगळ्या मघापासून सांगतोय, मला सगळेच जण सांगतायत तू बोल, पण अजूनही मी माझ्या मतावरती ठाम आहे. प्रेम जरी सायलीवरती असलं तरीसुद्धा मी लग्न करणार तन्वीसोबत, कारण मी वचनात अडकलोय. जर बाकीच्यांना वाटत असेल की माझं लग्न होऊन हेच या घराण्याची योग्यता आहे किंवा हेच या घराण्यासाठी चालणार आहे, तर तर या सगळ्यामध्ये मी मी आता हे लग्न करायला तयार आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र या सगळ्यामध्ये आता इकडे प्रतिमा सांगायला लागते, रविराज तुम्ही विचार करा, रविराज विचार करा की जर का अर्जुन हे सगळं असं बोलत आहे आणि या सगळ्यामध्ये जर आपली मुलगी बिना प्रेमाची त्या घरात राहू शकेल का, ही गोष्ट मला तुमच्याकडून ऐकायची आहे. यावरती पूर्णाजी म्हणते प्रतिमा रविराज काय चाललंय तुमचं? त्यावरती रविराज बोलतात नाही पूर्णाई, मला प्रतिमाचं म्हणणं पटतंय, प्रतिमाला या मुलीविषयी काहीही वाटत असेल, मला या मुलीचा रागच आहे, मी या मुलीला कधीही आपलं मानत नाहीये, पण माझ्या तन्वीसाठी मला हे योग्य वाटत नाहीये. प्रिया म्हणते बाबा ऐका ना, असं का करताय तुम्ही? यावरती रविराज म्हणतात बास, अगं लग्न करून ज्या मुलाचं तुझ्यावरती प्रेमच नाहीये त्या मुलाशी संसार तुझा कसा होणार आहे? तन्वी तू स्वतःला अजिबात हे करते आहेस, अंडर एस्टिमेट करते आहेस, तुला कळत नाहीये का हे तुझ्यासाठी किती चुकीचं आहे ते? मी या घरामध्ये तुझं लग्न कधीही आयुष्यात होऊ देणार नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेव, काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये हे लग्न मोडलं. यावरती आता इकडे अर्जुन मान खाली घालतो आणि सायली मी तुमचा गुन्हेगार आहे, मी तुम्हाला या सगळ्यामध्ये जे तुमचं स्थान द्यायचं होतं ते दिलं नाही. आज सुद्धा तुम्ही माझ्यासाठी इतकं दिव्य करून इथपर्यंत आलात, पण मी मी मात्र कोडग्यासारखा तुम्हाला स्वीकार करण्यासाठी नकार देतोय. पण याचा अर्थ हा नाहीये की माझं तुमच्यावरती प्रेम नाहीये, पण मी वचनात अडकलोय. जोपर्यंत वचनमुक्ती पूर्णाची करत नाही तोपर्यंत मी लग्नाला तयार होणार नाही. यावरती आता प्रतिमा म्हणते पूर्णाई अगं कसला विचार करतेस, काय चाललंय हे तुझं? म्हणजे हे सगळं चालू असताना तरीसुद्धा तुझ्या मनातून विचार काही जाता जात नाहीये का?
यावरती आता इकडे पूर्णाई सांगायला लागते, प्रतिमा माझं तर डोकंच गरगरायला लागलंय, मला खरंच काही कळत नाही की हे काय चाललंय ते. या गोष्टी अशा पद्धतीने घडतील असं मला खरंच वाटलं नव्हतं. मला खूप खूप वाईट वाटतंय की या सगळ्यामध्ये या गोष्टी घडत आहेत, पण पण अजूनही मला असं वाटतंय की तन्वी. यावरती प्रताप म्हणतो, बास कर पूर्णाई, आता नको, झाला तेवढा तमाशा खूप झाला, चार लोकांच्या मध्ये आपली इज्जत केलेली आहे. त्यावरती रविराज सांगतात, बास, हे लग्न मोडलं, मी हे लग्न करू इच्छित नाहीये, काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये जोपर्यंत माझ्या मुलीचा स्वीकार हा मनापासून करला गेला नाहीये तोपर्यंत तोपर्यंत मी माझ्या मुलीला या सगळ्यामध्ये या घरात कधीही देणार नाही. बस, फायनल झालंय माझं. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे पूर्णाई आणि बाकी सगळेच हादरतात, कारण रविराजांनी मुळातच या लग्नाला आता परवानगी नाकारलेली असते. रविराजांनी परवानगी नाकारली. आता प्रतिमा सांगते, अर्जुन चल, सायली तुझी नवरी आहे आणि तुला तुला आता तिचा एक स्वीकार करायलाच पाहिजे. काही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये सायली आणि तू हे दोघंजणं नवरा बायको होण्याच्या लायकीचे आहात, बाद झालं, झटकून टाक सगळं, असं म्हणत आता इकडे ती असा अर्जुनकडे येते. आता अर्जुन तरीसुद्धा मान खाली घालून असतो. अर्जुन अजूनही पूर्णाजीच्या शब्दाची वाट पाहत असतो, कधी पूर्णाई शब्द देणार, कधी पूर्णाई आता हे सगळं बोलणार आणि त्यानंतर कधी आपण हे सगळं करणार. या सगळ्यामध्ये आता मात्र इकडे अर्जुन नक्की पुढे काय करणार आणि आता अर्जुनने या सगळ्यामध्ये आता काय निर्णय घेणार पाहणं रंजक.